नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून आपण एक बोंब ऐकत आहात. हो, बोंब, कारण अशा बोंबा मारण्याची आता विरोधी पक्षाला सवय झालेली आहे. वेदांता फॉक्सकॉन या प्रकल्पापासून या बोंबा सुरू झालेल्या आहेत आणि महाराष्ट्राचे प्रकल्प सगळे गुजरातला पळवले जात आहेत असा वारंवार आरोप केला जातो आहे. खरं तर वेळोवेळी संबंधित व्यक्तींनी, युतीच्या सरकारमधील संबंधित लोकांनी, DevendraFadanvis यांनी देखील या प्रकल्पांची सत्यता काय आहे ते जनतेसमोर येऊन सांगितलं आहे. परंतु मीडियावाले, म्हणजे तुम्ही जर आता कालच्या दिवसभरातल्या आजच्या जर बातम्या बघाल मीडियावरच्या, सोशल मीडियावरच्या, तर सगळीकडे हीच बोंब आहे की आणखीन एक प्रकल्प गुजरातला पळवला. म्हणजे हे सगळे प्रकल्प गुजरातला पळवले जात आहेत, महाराष्ट्रातले, महाराष्ट्रावर अन्याय होतो आहे आणि हे अन्याय केंद्र सरकार करतच आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील जे सरकार आहे, युतीचं सरकार, एकनाथ शिंदे यांचं सरकार, हे सरकार कसं कुचकामी आहे, हे सरकार कसं नालायक आहे. मध्यंतरी हिरे व्यापार पळवला, त्याची देखील आपण बोंब ऐकली. खरं तर हिरे व्यापार का गेला सुरतमध्ये याचीही कारणं तुम्हाला माहिती आहेत की खंडणी देऊन व्यापारी कंटाळले. होय, आपल्या महाराष्ट्रामध्ये खंडणीखोर पक्ष आहेत, राजकीय पक्ष, आणि ते कोण आहेत मी वेगळं नाव सांगायची गरज नाही. जे अंबानीकडून पण खंडणी वसूल करायला टपले होते, त्यांच्या घराबाहेर स्फोटकांची कार उभी केली होती खंडणी मागण्याकरता, आणि तो उद्योग कोणी केला होता? जे वाझे हा एक नालायक इन्स्पेक्टर कोणी नेमला होता, तो कोणाच्या बंगल्यावर राहत होता, हे देखील सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर आता एक नवीन प्रकल्प गुजरातला पळवला अशी मीडिया बोंब करते. खरं तर पत्रकारांचं काम असतं की त्यांनी सत्यता पडताळून पाहिली पाहिजे. होय, कुठल्याही गोष्टीची सत्यता, कारण नेते काही विधानं करतात. वैभव नाईक, ठाकरे गटाचे नेते, यांनी हा आरोप केलेला आहे की कोकणातील आणखीन एक प्रकल्प गुजरातला पळवला. आता प्रकल्पाबद्दल जर सांगायचं झालं तर काही प्रकल्प हे केंद्र सरकारचे असतात. केंद्र सरकार त्यांना निधी देतो, केंद्र सरकारने त्या प्रकल्पाची योजना केली असते आणि केंद्र सरकारच तो प्रकल्प कोठे व्हावा हे ठरवत असतं. कुठल्या राज्यात तो प्रकल्प होणे जास्त सोयीस्कर होईल हे केंद्र सरकारवर अवलंबून असतं. काही प्रकल्प राज्य सरकारचे असतात. होय, राज्य सरकारचे म्हणजे काय की राज्य सरकारचीच कल्पना असते, राज्य सरकार त्याला निधी उपलब्ध करून देतो आणि त्या निधीनुसार ठराविक ठिकाणी तो प्रकल्प उपयुक्तता पाहून राबवला जातो. आता पाणबुडीचा प्रकल्प नेमका काय आहे अशी शंका अनेकांच्या मनात आहे. तर तुम्ही बघा, AadityaThakare यांच्या अज्ञानामुळे तो प्रकल्प कसा बुडला होता.
बुडला होता, बुडाला होता, बुडणार होता अज्ञानामुळे आदित्य ठाकरे यांच्या. आणि ही प्रकल्पाची बोंब देखील ठाकरे गटाच्या आमदारांनीच केलेली आहे. त्यावर खरं तर मंडळींनी, लोकांनी, सोशल मीडियावर जनतेने अशा बातम्या वाचून गुगल केलं तर नक्कीच त्यांना खरी माहिती मिळू शकेल. दोन हजार सतरा साली म्हणजे ज्यावेळी फडणवीस मुख्यमंत्री होते, युतीचं सरकार होतं, त्यावेळी हा प्रकल्प महाराष्ट्रात महाराष्ट्र सरकारनेच याला प्रकल्पाचा प्रस्ताव ठेवला होता. महाराष्ट्र प्रकल्प सरकारनेच त्याला निधी देखील उपलब्ध उपलब्ध करून दिला होता. होय, DeepakKesarkar यांनी आता हे स्पष्ट केलेलं आहे की निवत येथेच हा प्रकल्प होणार आहे कोकणात आणि त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता दोन हजार सतरामध्ये. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये सरकार बदललं, आघाडीचं सरकार अचानक स्थापन झालं. अचानक म्हणजे काय की अनेक तत्व गुंडाळून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वांना तिलांजली देऊन आघाडी सरकार स्थापन झालं. सत्तेच्या मोहात पडून, खुर्चीच्या मोहात पडून UddhavThakre यांनी ते सरकार स्थापन केलं. त्यानंतर AadityaThakare हे पर्यावरण मंत्री होते आणि आदित्य ठाकरेंचा अनुभव कितीचा असणार, त्यांना पर्यावरणाची माहिती कितीशी असणार, त्यामुळं दीपक केसरकरने एक अतिशय सुंदर विधान केलं. ते म्हणाले की त्या आघाडीच्या सरकारच्या काळात दोन हजार सतरा साली मंजूर झालेल्या प्रकल्पाबद्दल निधी पडून होता, मात्र काही हालचाल झाली नाही पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडून. म्हणजे उलट आदित्य ठाकरे यांनी DeepakKesarkar यांना प्रश्न विचारला होता. होय, त्यांनी प्रश्न विचारला असा होता की पाणबुडी पाण्यात बुडणार तर नाही ना? म्हणजे बघा, प्रश्न काय होता, पाणबुडी पाण्यात बुडणार तर नाही ना, हा प्रकल्प आपण सुरू करू तर. एवढं अज्ञान. पाणबुडी पाण्यातच चालते, पाण्यात चालण्यासाठीच पाणबुडीची निर्मिती असते, पाण्याच्या खाली खोल चालण्यासाठीच पाणबुडी असते, हे देखील माहीत नाही. आणि त्यामुळे त्यांच्या अज्ञानामुळे तो प्रकल्प तसाच पडून राहिला. म्हणजे दोन हजार सतरापासून गेली सात वर्षे तो प्रकल्प तसाच पडून राहिला, निधी उपलब्ध करून दिला गेला नाही आघाडी सरकारच्या काळामध्ये, आणि त्यामुळं तो प्रकल्प रेंगाळला. DeepakKesarkar यांनी हे स्पष्ट केलंय की तो प्रकल्प कुठे गेला नाही, कारण गुजरात राज्याचा प्रकल्प वेगळा आहे. गुजरात राज्याचा हा पाणबुडीचा प्रकल्प त्यांनी मंजूर केला आणि त्यांनी निधी उपलब्ध करून ते घेत आहेत. हे दोन वेगळे प्रकल्प पूर्णतः वेगळे आहेत. खरं तर महाराष्ट्रातला प्रकल्प आधी व्हायला होता, मात्र आघाडी सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे तो प्रकल्प रेंगाळला. दोन हजार सतरा साली मंजूर झालेला प्रकल्प, निधी मंजूर झाला होता, तो निधी तसाच पडून राहिला आघाडी सरकारच्या काळात. आणि आता DeepakKesarkar यांनी शब्द दिलाय की तो प्रकल्प मी पूर्ण करणार आहे. तो महाराष्ट्राबाहेर कुठेही गेला नाही, कारण तो महाराष्ट्र राज्याचाच प्रकल्प आहे. असं दुसरं राज्य तो प्रकल्प घेऊन जाऊ शकत नाही. तो केंद्राचा प्रकल्प नाही आहे किंवा कुठल्या उद्योगपतीचा प्रकल्प नाही की ज्याला प्रलोभन दिलं गुजरातने आणि तो तिकडे पळवून नेला. महाराष्ट्र राज्याचाच प्रकल्प आहे पाणबुडीचा. तो निवत येथेच समुद्रकिनारी होणार आहे तो प्रकल्प आणि DeepakKesarkar यांची ती जबाबदारी आहे. त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघातच तो प्रकल्प होणार आहे. तर मंडळी, माझं एक सांगणं आहे सर्वसामान्य माणूस म्हणून की जरा गुगल करत जा, जरा माहिती घेत जा प्रकल्पाबद्दल, प्रकल्प नेमके काय असतात. आता साक्षरतेचं प्रमाण महाराष्ट्रात भरपूर आहे, सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आहे, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे. तर थोडं गुगल केलं तर आपल्याला कळेल प्रकल्पाबाबत खरी माहिती काय आणि हा प्रकल्प खरोखर पळवला गेला काय. विरोधी पक्षांचं हे कामच आहे नवीन नवीन बोंबा मारायच्या आणि ते कसं खरं आहे हे ओरडून ओरडून सांगायचं, जनतेच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न केला. त्यात वर्तमानपत्रही मागे नाही, पत्रकारांची जबाबदारी होती खरं तर की वैभव नाईक यांनी जेव्हा हा प्रकल्प पळवला गेल्याची बोंब मारली त्यावेळी त्यांना शहानिशा करून घ्यायची, महाराष्ट्र सरकारकडे चौकशी करून त्या प्रकल्पाबाबत खरी माहिती घ्यायची आणि मगच आपण बातमी द्यायची. पण मीडियाचं कामच आहे की त्यांना चाय बिस्कुट मिळालं, त्यांना पाकिटं मिळाली की ते कोणाची बातमी छापतात, शहानिशा करत नाहीत. आणि किमान महाराष्ट्रातील जनतेने तरी यावर विश्वास ठेवू नये. हा प्रकल्प जो गेला आहे तो गुजरातचाच प्रकल्प आहे, गुजरात राज्याचा प्रकल्प आहे, महाराष्ट्रातला प्रकल्प कुठेही गेलेला नाही. तो होणार आहे, निवत येथेच होणार आहे. मंत्री DeepakKesarkar यांनी तसं शब्द दिलेला आहे. त्यामुळे आता ही बोंबाबोंब थांबली तर बरं होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.